मित्रांनो नमस्कार. ठीक आहात ना? हा, ठीकच असायला पाहिजे. आनंदी आहात ना? मित्रांनो, नक्कीच आनंदी असायला पाहिजे. प्रत्येकाला आनंद हवा आहे. पण मित्रांनो, सर्वच काळ आपण आनंदीच राहू असे मात्र होत नाही. बरेचदा आपल्याला काही गोष्टी संदर्भामध्ये अपेक्षित असेल त्याप्रमाणे झाले नाही तर नक्कीच आपण त्यात आनंदी राहत नाही. आपल्यात निराशा निर्माण होते आणि आपण पाहिजे तसा आनंद घेऊ शकत नाही. मित्रांनो, आपल्याला पाहिजे तसा अपेक्षेप्रमाणे आनंद घ्यायचा आहे, पण बरेचदा आनंद घेण्यासाठी आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतो. इतर व्यक्ती आपल्याला बोलवतील, त्यांचा कार्यक्रम असेल तर नक्कीच आपल्याला ते आवाज देतील. इतर मित्रमंडळी त्यांच्या ग्रुपमध्ये आपल्याला सहभागी करून घेतील. आपल्या इच्छेप्रमाणे, अपेक्षेप्रमाणे इतर व्यक्ती आपल्याला म्हणतील किंवा आपले जसे म्हणणे आहे, जशी इच्छा आहे त्या अपेक्षेला अनुसरून करतील.
मित्रांनो, अशीच इच्छा आपण दुसऱ्यांकडून पकडत असतो, धरत असतो आणि त्याला अनुसरून झाले नाही तर मग निराश होतो. मित्रांनो, आपल्याला आनंद घ्यायचा आहे ना, स्वतः आनंदित व्हायचं आहे ना, मग स्वतःच आपल्याला प्रयत्न करावे लागतील. छोट्या छोट्या गोष्टी करून आपल्याला आनंद घ्यावे लागेल. इतर मित्रमंडळी जमतील तर आपल्याला आनंद येऊ शकतो का? मग इतर मित्रमंडळींना जमवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावेच लागतील. मित्रांनो, आनंद स्वतःला हवा आहे, म्हणून आनंद मिळवण्यासाठी जे जे करावे लागेल ते ते करणे आवश्यक आहे, ते सुद्धा आपल्याकडूनच. मित्रांनो, लक्षात आले असेल ना? निश्चितच अशा छोट्या छोट्या गोष्टी स्वतःहून केल्याने नक्कीच आपण जीवनामध्ये आनंद घेऊ शकू आणि आपले जीवन सुखी, सुंदर, यशस्वी करू शकू.